नमस्कार, मी Hemant Mestri. आज जो तुम्ही बघत आहे रस्ता हा मुंबई गोवा महामार्ग national highway sixty six number आहे. हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वारगाव गावापासून ते तळेरे बाजारपेठपर्यंत आहे. हा आज आपण याचा प्रवास करू किंवा तुम्ही बघा. आता आपण निघालेलो आहे वारगाव गावातून आणि तुम्ही बघत असाल लेफ्ट साईडला जे सायनेजेस आहे ते टर्निंगसाठी आपल्याला रात्री मदत करतात. आणि पुढे जो एक लेफ्ट येणार आहे हा शिडवणे मार्ग आहे, जो तुम्ही आत्ता हा जस्ट बघितला तो शिडवणे मार्ग आहे वैभववाडी रेल्वे स्टेशनपर्यंत जात आहे. आता आपण ही वाहनं बघत आहोत जी रॉंग साईडने येत आहेत. हे चुकीचं आहे, असं लोकांनी करू नये, कारण की इथून जाणारी गाडी हिचा स्पीड किती आहे आणि समोरच्या गाडीचं स्पीड किती आहे आपण गाडी चालवताना आपण मेजर नाही करू शकत. ठीक आहे, पण हे कोण गाड्यांची वर्दळ कमी असेपर्यंत ठीक आहे. रात्रीचं चुकूनही हे करू नये. आणि तुम्ही बघू शकता किंवा बघत असाल आकाश आणि रस्त्यामधले जे दृश्य आहे खूप छान आहे, एकदम मजा येते गाडी चालवायला. आणि रस्ता पण छान आहे, एकही खड्डा तुम्हाला बाजारपेठपर्यंत भेटणार नाही. ही तळेरे बाजारपेठ आहे जी दोन तीन गावांसाठी जी चार पाच किलोमीटरपर्यंत आहे, जी गावं आपली आठवडी बाजार करत असतात. बघू शकता. आणि खूपच छान दृश्य आहे, संध्याकाळचे साडेतीन तीनचं दृश्य आहे. आणि आपण बघू शकता लेफ्ट साईडला एक हॉटेल आहे जे चायनीज कॉर्नर आहे वनराई म्हणून. अजून एक जे लेफ्ट साईड आहे तिकडे एक गाव आहे आणि आपण पुढे बघू शकतो हे बस स्टँड आहे, एस टी स्टँड, किंवा आपण म्हणू शकतो की मुंबईवरून येणाऱ्या लक्झरी गाड्यांसाठी स्टॉप आहे. खूप छान दृश्य. लेफ्ट साईडला नारळाची झाडं आहेत. आपण डिवायडर वरती पण आपण बघू शकतो की झाडे खूप छोटी छोटी लावलेली आहेत. आणि हे पावसाळी महिन्यातील दृश्य आहे सप्टेंबरमधील, खूप छान वाटतंय. आपण लेफ्ट साईडला अवजड वाहन बघत आहोत जी ट्वेंटी फोर आवर्स ची ड्रायव्हिंग त्यांची चालू असते, ते मध्ये ब्रेक घेतात, त्यांच्यासाठी हे स्टॉप आहे.
डावीकडून येणारा रस्ता खूप छान आहे. हे ब्रिजेस आहेत जे नदीवरती आहेत. आणि हे जे सायनेजेस आहेत, जे राईट टर्न लेफ्ट टर्न जे येलो कलरचे, ते रात्रीचे खूप चांगली कामं करतात, गाईड करायचे काम करतात किंवा खूप मदत होते ह्याने, कारण की रोडला स्ट्रीट लाईट शक्यता नसते हायवेला, तर ह्याने खूप मदत होते आपल्याला ड्रायव्हिंग करताना. रोडची वेग मर्यादा तुम्ही ठरवली किंवा असेल ऐंशीपर्यंत असू शकते. आणि हे लेफ्ट साईडला आपला एक स्टॉप भेटत आहे, एस टी स्टँड किंवा बस स्थानक. खूप छान दृश्य आहे हे, प्रत्येकजण कोकणातला अनुभवत असेलच. आणि या गाड्या ज्या ओव्हरटेक करत आहेत त्या लेफ्ट साईडने. खूप छान दृश्य आहे. आता आपण लेफ्ट टर्न घेणार आहे, म्हणजे हे कर्व आहे एकदम, जास्त लेफ्ट टर्न नाही आहे. जे सायनेजेस आहे आता आपण राईट घेणार आहोत. हे कर्व आहे, या कर्वमध्ये गाडी चालवताना खूप सावकाश आणि सांभाळून, कारण स्पीड गाडीचा असेल तर हे कंट्रोल होऊ शकत नाही. सत्तर ऐंशीचा स्पीड गाडीला खूप आहे. खूप छान दृश्य आहे. आता आपण लेफ्ट टर्न करत आहोत. छानपैकी दृश्य आपण राईटला बघू शकतो. राईटला एक हॉटेल आहे. आता आपण लेफ्ट टर्न आहे, सायनेजच्या हिशोबाने आपण सांगतोय तुम्हाला. खूप चांगला रोड आहे हा. हा रोड आहे हा मुंबई गोवा महामार्ग. कोकणात हा फक्त कणकवली, कुडाळ, सावंतवाडी इथपर्यंत जातो. त्याच्यानंतर पुढे गोवा. खूप छान दृश्य आहेत. आणि हे लेफ्ट साईडला आपण बघू शकतो घरं आहेत, नारळाची झाडं आहेत. आणि हे आपण आता आलेलं आहे भारत गॅसचं पेट्रोल पंप. इथे तुम्हाला सी एन जी पण उपलब्ध असेल.
हे आपण सीझनला आपण तुम्ही बघितलात तर इथे खूपच रांगा लागलेल्या असतात, कारण की मुंबईतून येणाऱ्या गाड्या फोर व्हीलर ह्या सी एन जीसाठी इथे रांगेत असतात. तर खूपच गर्दी इथे असते. आणि आपण तुम्ही लेफ्ट साईडला एक बघत असाल सायनेजेस, ते एक रस्ता आहे तो गावात जातोय, औदुंबर असं आहे तिकडे. आता आपण एक राईट साईडला बघू शकतो, एक महाविद्यालय आहे इथे. आणि पुढे आपण आता सायनेजेस आलेले ग्रीन कलरचं बोर्ड बघू शकतो. हे पणजी कणकवली सरळ जाऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर डाव्या साईडला तुम्ही जर जाता तर ब्रिजच्या खालून तो रस्ता सरळ कोल्हापूरला जातो. आता आपण ब्रिज न चढता डाव्या साईडने गाडी आपली खाली ठेवून ब्रिजच्या खालून आपण जाणार आहोत. जो तुम्हाला मी सांगितलं की तो रस्ता कोल्हापूरला जातो, पण आपल्याला कोल्हापूरला नाही जायचं आहे, आपल्याला बाजारपेठेत जायचं आहे. तर आपण ब्रिजच्या सर्व्हिस रोडने जात आहे. हे स्पीड ब्रेकर आहेत. त्याच्यानंतर तुम्ही उजव्या बाजूला बघू शकता जे सबवे दिलेले आहेत लोकांना ये जा करण्यासाठी. हे खूप चांगलं आहे, कारण की आम्ही बघितलेलं आहेत की लोक नॅशनल हायवेसुद्धा क्रॉस करतात जर तुम्हाला पलीकडे जायचं असेल तर. हे गव्हर्नमेंटने खूप चांगलं केलं आहे ब्रिज बनवताना, मध्ये मध्ये सर्वे करून सबवे दिलेले आहेत, त्यासाठी लोक ये जा करू शकतात. आणि स्पीड ब्रेकर पण भरपूर दिलेले आहेत, त्याच्यामुळे गाडी इथेच मुव्हिंग स्लोच होणार आहे. आणि एक लेफ्ट साईडला एक कार वॉशिंग सेंटर गेलेलं आहे. या मुंबईत जाणाऱ्या लक्झरी आहेत. गणपतीचा सीझन असल्यामुळे इथे खूप ट्रॅफिक असते, एवढं नाही पण आता नसेल, संध्याकाळची वेळ आहे, एवढी खूप ट्रॅफिक नाही आहे. आपण डाव्या साईडला जाणार आहोत. आपल्या गाडीसाठी पार्किंग आपल्याला बघायची आहे. समोर बघू शकता गणेश बेकरी आहे. हे तळेरे बाजारपेठ आलेली आहे. समोर कुत्रा बसलेला आहे, आपण हॉर्न दिला आहे, आपण त्याची उठण्याची वाट बघू. तो उठला तरच आपण गाडी पुढे नेणार आहे. तो उठलेला आहे तरी पण गाड्या राईट साईडने हॉर्न देत आहेत, कारण की हा कोल्हापूरला जाणारा रस्ता आहे सरळ. तर आपण त्यांना पहिलं पास देऊया, त्यांना जाऊ दे पुढे.
तर आता आपण पुढे जागा आहे हॉटेल सहकुटुंब. आता आपण हा विशाल स्टोअर स्टील विशाल स्टील सेंटरच्या समोर ग्रीन शेडच्या पुढे जा गाडी उभी करणार आहे. हा होता प्रवास वारगाव ते तळेरे बाजारपर्यंत. धन्यवाद.